नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सुखी जीवनासाठी स्वामी महाराजांची काही वचने बघणार आहोत. या वचनांमधून आपण काय शिकावे, या वचनांचा अर्थ काय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. महाराजांची ही वचने तुम्ही कुठे ना कुठे वाचली असतील, तुम्हाला याची नक्की माहिती असेल. पण या वचनांमागे महाराजांनी किती महत्त्वाचा संदेश दिला आहे याचा कधी विचार केला का? आपल्या अनेक समस्यांचे उत्तर या वचनांमध्येच आहे. तर चला बघूया की प्रत्येक वचनामधून महाराज आपल्याला काय शिकवण देतात. पहिले वचन आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे स्वामींचे फक्त अभयवचन नसून सर्व संकटांना, समस्यांना तोंड देण्यासाठी स्वामींनीच आपल्याला दिलेले एक प्रकारचे शस्त्रच आहे. जेव्हा पण कोणत्याही अडचणीत असाल, मन उदास असेल, दुःखी असेल, मार्ग सापडत नसेल, मानसिक त्रास होत असेल तर महाराजांचे हे वचन आठवावे. या वचनातून स्वामी आपल्याला सांगतात, तू कसलीही चिंता न करता सर्व संकटांना धैर्याने सामोरे जा, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोत. संकटसमयी महाराजांचे हे वचन आठवल्यामुळे आपले मन खंबीर बनते, आपल्याला बळ मिळते आणि सर्व अडचणींमधून मार्ग मिळतो. फक्त संकटसमयी नाही तर स्वामी कायमच आपल्या पाठीशी असतात. फक्त स्वामींवर दृढ विश्वास आणि श्रद्धा हवी. नेहमी स्वामींच्या या वचनावर, स्वामी नावावर अतूट विश्वास ठेवावा. मग कशाला कोणी पाहिजे? भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणत स्वामी सदैव आपल्यासोबत असतात. जो माझी अनन्य भावे भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी स्वतः पाहतो. अनन्य म्हणजे न अन्य, दुसरे काहीही नको, आणि भाव म्हणजे मनातील भावना. सामान्यतः मनुष्य आपल्या इष्टदेवतेची उपासना काहीतरी हेतू मनामध्ये ठेवूनच करत असतो. पण केवळ मला भक्ती हवी हा हेतू मनामध्ये ठेवून उपासना केली तर ती अनन्य भक्ती होय. अशी अनन्य भक्ती जे भक्त करतात त्यांचा योगक्षेम स्वामी स्वतः चालवतात. आता योगक्षेम म्हणजे काय? याचा अर्थ की भक्ताकडे जे नाही ते उपलब्ध करून देणे आणि भक्ताकडे जे आहे त्याचे संरक्षण करणे. जेव्हा आपण स्वामींकडे एखादे मागणे मागतो तेव्हा आपण त्या मागणीच्या जास्त जवळ असतो आणि ज्यांच्याजवळ मागणी करतो त्यांच्यापासून लांब असतो. म्हणूनच निष्काम उपासनेला महत्त्व आहे. सतत स्वामींकडे काही ना काही मागत राहण्यापेक्षा स्वामींची भक्तिभावे पूजा करा, नामस्मरण करा आणि मग जीवनातील फरक बघा. तुमच्या अडचणी किती पटकन सुटल्या हा बदल तुम्हाला नक्कीच दिसून येईल. निस्वार्थी उपासना करणाऱ्या भक्तावर स्वामी नेहमीच प्रसन्न राहतात ही शिकवण महाराजांना इथे द्यायची आहे. आळशी माणसाचे तोंड पाहू नये, शेत पिकून खा आणि मिळेल त्यात संतुष्ट राहा. महाराज इथे सांगतात की आळस हा माणसाचा शत्रू आहे, त्यामुळे आजचे काम उद्यावर ढकलू नये. जितके शक्य आहे तेवढे तरी स्वतःहून काम करावे. आळस करत राहिलो तर आपली स्वप्ने ही स्वप्नेच राहतील. सतत परिश्रम हाच धर्म आहे. श्रम करून पोट भरावे. स्वामीही जो कोणी उद्योगी भक्तिमान असेल त्याला स्वतःजवळ ठेवून घेत असत आणि आळशी माणसाला प्रसाद देऊन महाराज लगेच परत जाण्याची आज्ञा देत असत. या जगामध्ये उद्योगी मनुष्य सुखी होतो, आळशी माणसाचे हालच होतात. आपले कर्तव्य कर्म करून नेहमी महाराजांची भक्ती करावी हीच त्यांची इच्छा असे. लोभीपणा आणि दांभिकतेचा स्वामींना तिटकारा आहे. सतत स्वामींकडे मागत राहू नये. जी परिस्थिती आहे त्यामध्ये समाधानी राहावे. सतत स्वामींकडे माझ्याकडे हे नाही ते नाही असे रडगाणे गाऊ नये.
स्वामींनी जे दिले आहे त्यामध्ये संतुष्ट राहावे. जा, तुझे अपराध माफ केलेत, यापुढे सावधगिरीने वाग. स्वामींचे आपल्या कर्मावर बारीक लक्ष असते. आपण स्वामींसमोर कसे वागतो आणि पाठ वळताच इतरांशी कसे वागतो हेही स्वामी बघत असतात. शुद्ध सात्विक विचार, सत्कर्माचे आचरण, नम्र स्वभाव, सहनशीलता, परोपकारी वृत्ती हे गुण स्वामींना त्यांच्या भक्तांमध्ये आवडतात. दुसऱ्यांना दिलेला त्रास हा आपल्याकडे दुपटीने परत येत असतो. त्यामुळे हातून एखादी चूक झाली, अपराध झाला तर स्वामींकडे नाक घासून माफी मागावी. परत असे करणार नाही असे आश्वासन देऊन सद्बुद्धी मागावी. आपल्या चुकांसाठी स्वामी एक वेळेस माफ करतील, पण परत परत आपणही त्याच त्याच चुका करू नये. सावधगिरीने आपले कर्म करावे. आपले बोलणे आणि आपली कृती हेच आपले कर्म चांगले किंवा वाईट करत असते. त्यामुळे सावधगिरीने वाग अशी शिकवण महाराज इथे देतात. भिवू नकोस, पुढे जा, संकट दूर होईल. प्रत्यक्ष काळ तिथे आला तरी तुझ्यासाठी आम्ही त्याचा प्रतिकार करू. तारक मंत्रामध्ये एक ओवी आहे, आज्ञेविन काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. एखाद्याचा मृत्यूही टाळण्याचे सामर्थ्य आपल्या महाराजांमध्ये आहे. स्वामींच्या आज्ञेशिवाय काळही त्यांच्या भक्ताला हात लावू शकत नाही. त्यामुळे स्वामींच्या कृपेने परलोकातही भक्तांना भीती वाटणार नाही. आपण सर्वजण स्वामींची लेकरे आहोत. त्यामुळे कोणत्याही अघटित घटनांपासून स्वामी आपल्या भक्तांचे संरक्षण करतात. म्हणूनच स्वामी इथे शिकवण देतात की कोणतेही संकट आले तरी त्याला सामोरे जा, आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी आहोत. आमच्या बोलण्यावर विश्वास ठेवा, राहिलेला काळ आमच्या नामस्मरणात घालवा, मोक्ष मिळेल. आपल्या प्रारब्धाचे भोग कमी करण्यासाठी स्वामींनी नेहमीच नामस्मरणाला महत्त्व दिलेले आहे. नामस्मरणामुळे आपण नेहमी स्वामींच्या सानिध्यामध्ये राहतो. आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळते, आपले संकटांपासून संरक्षण होते. नामस्मरण हा स्वामींच्या जवळ जाण्याचा एक उत्तम साधा सोपा पण अत्यंत प्रभावी मार्ग आहे. स्वामींची ही शिकवण आहे की मला मूर्तीमध्ये नाही तर नामामध्ये शोध. त्यामुळेच महाराजांवर दृढ विश्वास ठेवावा, श्रद्धा ठेवावी आणि सतत स्वामींचे नामस्मरण करत राहावे. नामस्मरणामुळे जन्ममृत्यूची पुनरावृत्ती होत नाही. जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून माणसाची सुटका होते, म्हणजेच त्याला मोक्षप्राप्ती होते, हेच महाराजांना इथे सांगायचे आहे. मी सर्वत्र आहे, परंतु तुझ्यासाठी इथे आलो आहे. आता निर्धास्त राहा. स्वामी हे चराचरात आहेत. आपली स्वामींवर दृढ श्रद्धा असेल तर ते आपल्याला सर्वत्र जाणवतील. स्वामी हे स्मरणगामी म्हणजेच भक्ताच्या हाकेला स्मरण करताच लगेचच धावून येणारे आहेत. स्वामींची साथ असताना आपण डगमगून जाऊ नये. विधिलिखित जे आहे ते घडणारच. स्वामी त्यांच्या भक्तांना सर्व परिस्थितीमध्ये तारून नेतात. त्यामुळे निर्धास्त राहा असे स्वामी इथे सांगत आहेत. हम गया नहीं, जिंदा है. स्वामी आज देहरूपाने जरी नसले तरी आजही त्यांच्या या वचनाची प्रचिती प्रत्येक स्वामी भक्ताला येतेच. आजही स्वामी त्यांच्या भक्तांना कोणत्या ना कोणत्या माध्यमातून मार्गदर्शन करतात, त्यांचे संरक्षण करतात, आपल्या अस्तित्वाची प्रचिती देतात, सेवेचे अनेक अनुभव देतात. ज्यांना अशक्य असे काहीच नाही असे ब्रह्मांडाचे मालक श्री स्वामी समर्थ महाराज आजही चराचरामध्ये व्यापून आहेत. भक्तांच्या हृदयामध्ये त्यांचे अधिष्ठान आहे.
त्यामुळे स्वामींची सेवा करताना त्यांच्या हम गया नहीं जिंदा है या वचनाची प्रचिती नक्कीच येते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींची काही महत्त्वाची वचने बघितलीत आणि त्यामधून स्वामी आपल्याला काय शिकवण देत आहेत हे पाहिले. स्वामी सर्व समस्यांचे उत्तर आहे हे त्यांच्या या सर्व वचनांमधून समजते, म्हणून या वचनांचा बारकाईने विचार करावा. अकल से खुदा पहचानो ही स्वामींची शिकवण अंमलात आणावी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.